ोमणी महाराणा प्रतापसिंह यांची तिथीनुसार आज चारशे पंच्याऐंशीवी जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जाते त्यानिमित्तानं वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह सार्वजनिक जिल्हा जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज या ठिकाणी वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या स्मारकाला जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं आणि वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यां यांचा स्वाभिमान यांचं राष्ट्रासाठीचं बलिदान त्यांचं शौर्य हे सर्व समाज बांधव आणि वीर शिरोमाणी महाराणा प्रताप प्रेमी या ठिकाणी लक्षात ठेवतील असं या ठिकाणी या निमित्ताने आम्ही अभिवा हे केलेलं आहे आव्हान केलं अच्छा आणखी याच्या शिव आणखी शहरामध्ये काही कार्यक्रम ठेवले का नाही अभिवादनाचाच कार्यक्रम नऊ तारखेला झाला नऊ तारखेला तर तो झालेला तो तारखेनुसार होता आणि तिथीनुसार आमच्या संघटनेच्या तर्फे महाराष्ट्र शासनाला ही मागणी आहे ना की वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीच्या बाबतीतलं पण संशोधन होऊन एकच तारीख या ठिकाणची ठेवायला पाहिजे जेणेकरून महापुरुषांच्या दोन दोन जयंत्या साजऱ्या करण्याची ही वेळ येणार नाही आहे भारतामध्ये तिथीनुसार साजरी केली जाते आणि तिथी प्रत्येक वर्षी बदलत असते महापुरुषांचा जन्मदिवस हा प्रत्येक वर्षी बदलणारा नसावा हे मानणाऱ्यांपैकी आपण सगळेजण आहोत आणि म्हणून जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेच्या बाबतीतलं संशोधन झालं त्या पद्धतीने वीर शिरोमणी महाराणा सिंह यांच्या जन्मतारखेच्या बाबतीतलं संशोधन होऊन एक तारीख निश्चित व्हावी अशी आमची या ठिकाणी सरकारला मागणी सर अशी एक मागणी का, कायम सातत्यानं पुढे येते का वे... वीर महाराणा प्रताप यांच्या जयंतीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी त्यासाठी शासन स्तरावर काय पाठ करावं सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी ही मागणी आहे त्या संदर्भातलं मागच्या आम्ही आमच्या ज्या महामेळावा झाला त्याच्यात मागणी पण केलेली शासन पातळीवर प्रशासन पातळीवर ती मागणी म्हणजे हे करण्याचा हे आहे परंतु मधल्या काळामध्ये त्यांच्या कोणत्याच प्रकारच्या बैठका झालेल्या नसल्यामुळे आता पुढच्या महिन्यामध्ये सचिवालयात या बाबतीतल्या राहिलेल्या प्रलंबित मागण्याच्या बाबतीतली समाजाच्या संघटनेची बैठक आहे त्या बाबतीत त्याचा निर्णय घेतो या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांचा विचार यांचं शौर्य यांचा स्वाभिमान यांचा प्रामाणिकपणा यांचे राष्ट्रपती आमच्या सर्वच म्हणजे भारतीयांनीच फक्त राजपूतांनी नाही तर भारतीयांनी हा विचार लक्षात घेऊन त्यानुसार या देशासाठी काम केलं पाहिजे त्यांना त्यांचं संपूर्ण बलिदान या भूमीसाठी आहे आणि म्हणून आज राष्ट्राला ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्या वेळेस सर्वांनी या महापुरुषांचा विचार आला बोलो महाराणा जय शिरोमणी महाराणा प्रताप